सुनील भाऊ, तुम संघर्ष करो, साथ है। आम आदमी पार्टी। जागरूक शहर के जागरूक नागरिकों से अपील है, सहयोग बनाए। के आलम में जीने के लिए मजबूर से पसरने वाले, फैलने वाले डेंगू, मलेरिया समस्या को लेकर खड़ी chandrapur विधानसभा क्षेत्र के भारत माता की इनकलाब।
जिल्हा उपाध्यक्ष, chandrapur विधानसभेचे प्रमुख आदरणीय हुमायूं अली यांच्या मुख्य नेतृत्वाखाली इथे आज आंदोलन होत आहे. मी सुनील देवराव मुसळे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आम्हाला अशा तक्रारी येत आहे की हे कचरा संकलन केंद्र मागील कित्येक वर्षापासून हटल्या जात नाही आहे. इथल्या समस्यांनी जनतेंनी आणि इथल्या सर्व व्यापाऱ्यांनी इथे आम्हाला तक्रार केल्या, म्हणजे बाकी पार्ट्याला तक्रार केल्या. काँग्रेस, BJP हे सदुसष्ट नगरसेवक कुठल्या कामाचे? जर जनतेच्या समस्या सुनवाई होत नसेल, त्यांना जे बिमारीचा त्रास होत आहे, मलेरिया, डेंग्यू, आपण म्हणजे भोंगा वाजवून आम्ही तुम्ही जागृती करत आहे की मलेरिया झाला नाही पाहिजे, प्रिकॉशन करा. आणि शहराच्या मध्यभागी हे जे कचरा संकलन केंद्र आहे ते हटविण्याचा कुठलाच तुम्ही ॲक्शन घेत नाही. BJP Congress हे करू नाही शकली म्हणून त्रस्त होऊन सर्वसामान्य जनतेने, इथल्या सर्व व्यापाऱ्यांनी आम आदमी पार्टीकडे तक्रार केली. आम आदमी पार्टी या देशातली अशी एक पार्टी या जनतेच्या समस्याला नेहमी धावून जात असते. त्यामुळेच आम्ही आम आदमी पार्टी इथे आंदोलन करायची सुरुवात केली आहे. आज आमचं हे पहिलं आंदोलन आहे. येत्या 6 दिवसात बघा, संपूर्ण जनतेला पाठीशी घेऊन त्याच्यानंतरचं आंदोलन चक्काजामचं आंदोलन आहे.